नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते रवा आणि दहीपासून उत्तप्पा बनवते. हे आहे अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त आहे दही. हिरवी मिरचीचा ठेचा आहे, त्यामध्ये लसूण जिरे टाकून मीठ टाकून वाटून घेतले हा ठेचा. कोथिंबीर आहे आणि अर्धा चमचा जिरे आणि चिमूटभर आपलं हिंग. मी आता इथे एक छोटासा बाउल घेतलेला आहे, आपण त्यामध्ये हे दही टाकू. हे बघा, त्यामध्ये हा रवा टाकून घेऊ आपण. थोडेसे आपले हे जिरे आहेत अर्धा चमचा आणि हे आहे हिंग आणि ही आपली कोथिंबीर आहे, हे बघा. आणि थोडासा आपण यामध्ये ठेचा टाकू तुमच्या आवडीनुसार. हे चांगलं आपण आता ह्याला मिक्स करून घेऊ. हे बघा, बघा आता आपलं बॅटर किती छान मिक्स झालेलं आहे. हे बघा, आता आपण ह्यामध्ये आहे ना चवीनुसार मीठ टाकू. हे बघा, मी आता गॅसवरती आपला डोशाचा तवा ठेवलेला आहे. आपण तवा गरम झालेला आहे, आपण त्यामध्ये आहे ना तेल टाकू एक चमचा. हे बघा, आता आपण हे तेल छान ह्याला फिरून घेऊ सगळीकडे. हे बघा, आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आहे ना हे जे बॅटर बनवलेलं होतं दही आणि रव्याचं, त्यामध्ये टाकू आपण. हे बघा, तुम्ही अशा पद्धतीने आहे ना नक्की उत्तप्पा बनवा. सकाळी सकाळी गरमागरम नाश्त्याला खूप छान लागतो चवीला. बघा आता आपला उत्तप्पा छान एक साइडने भाजलेला आहे आणि एकदम झटपट होणारा आहे. मी आता ह्याला पलटून घेते. हे बघा, आता मी पलटून घेतलेला आहे आणि किती छान भाजलेला आहे बघा. आता बघा, आता आपला उत्तप्पा किती छान भाजलेला आहे बघा, दोन्ही साइडने पण किती छान झालेला आहे. आता मी ह्याला काढून घेते आता. वाव, किती छान बनवले बघा मी उत्तप्पा. आणि दही असल्यामुळे आंबट लागतं आणि आपला ठेचा टाकल्यामुळे तिखट लागतो आणि आपला रवा टाकल्यामुळे एकदम कुरकुरीत इतकं छान लागतं चवीला. अशा पद्धतीने आहे ना तुम्ही नक्की उत्तप्पा बनवा आणि दही सोबत जेव्हा खाल ना तेव्हा खूप छान लागतो चवीला. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.